हॅलो नमस्कार मित्रांनो, आपण चाललेलो आहोत वड्याजवळ आणि वडा म्हणजे तो पावसात जो निघतो तो वडा. आणि आपल्याबरोबर सर्वच आहे, सर्व परिवार चाललेला आहे. अ, खूपच मजा येणार आहे. अ, आपण खाली जाऊया, खेकडी बिकडी पाहूया, मासे बघूया, पाणी नदीवरचं पाणी कितपत आलेलं आहे ते पाहूया. आपला व्हिडिओ पूर्ण पाहायचा असेल तर पूर्ण पाहाल, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला की नक्कीच लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला कृष्णा, अ, खूपच मजा आहे. हे बघा मागे फणस आहेत. असे खूप आपण अ, निसर्गातले अ, खूप खूप वेगवेगळे असे दृश्य आपण तुम्हाला दाखवू. चला मग मग कंटिन्यू करूया पुढे. ओके, चला चला मग आपल्याला काफा फणस दिसतोय. हा काफा फणस आपण नंतर येऊन काढूया. आता सध्या खाली जाऊया. चला मग खालच्या साईडला.
हॅलो गाईस, कापा माझा फेवरेट आहे.
ओके, याचा काफा फणस फेवरेट आहे असं याला सांगायचं आहे. सुंदर असा नजारा आहे, सुंदर असा चाललेले आहेत माणसं, सर्व सुंदर आपल्याला दृश्य दिसत आहे. पूर्ण आपण पूर्णपणे जंगलात आलेलो आहोत आणि अतिशय सुंदर वाट आहे, पण पावसातून वाट चालताना जरा खतरनाक वाट असते. वाट जरा अवघड आहे, नेमकंच चालावं लागतं. एकदा पडलं की गेलं. आणि सकरोबाची भाजी आता तोडत तोडत जात आहे.
सखरूबाची आहे कधी
सकरोबाची भाजी आता ही याची भाजी घेणार आणि ती भाजी
हे सगळं आहे.
ही सकरोबाची भाजी आता तोडत आहेत आणि ती नंतर आपण संध्याकाळी सकरोबाची भाजी करून खाणार आहोत. जंगलात आलं की सर्व काही भेटणार, फक्त फिरत राहायला पाहिजे आणि आनंद घेतला पाहिजे. चला, त्या अतिशय जंगलातून आणि एकदम खतरनाक पाण्यातून आपण आपण वाट चाललेली आहे.
आणि
सर्वच माणसं एकदम खाली वड्याजवळ जात आहेत आणि वड्याजवळ जाऊन त्यांना खूप आनंद होणार आहे. तरी सुद्धा आपण त्यातून आपण जात आहोत. अतिशय हे हे जे पाहताय तुम्ही, हे आम्ही इथपर्यंत हित हे इथपर्यंत पूर्ण पाणी भरलेलं असतं. हे जी सुखी जमीन दिसते हे सर्व पूर्ण पाण्याने भरलेलं असतं. आता हे पावसाळ्यामध्ये हळूहळू पाण्याचं प्रमाण वाढलं जाईल. सुंदर असं निसर्गाचा ते अनुभव घेत आहेत आणि अर्धी माणसं इकडे, अर्धी माणसं सर्व इकडे आहेत आणि नदीचा किनारा पाहत आहात, तिकडे नदी दिसते आणि सुंदर असा मस्त निसर्ग दिसतोय. पूर्ण पाणी रिसोर्ट दिसत आहात तुम्हाला, एकदम सुंदर असा सुंदर असा परिसर आहे.
अ, न
ए इकडे बघा, सुंदर असा परिसरामध्ये सुंदर असा. चला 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 चला, इकडे चाललेले आहेत आणि खाली थांबा जरा, आता पावसाला थोडा कमी होऊ द्या. रिमझिम चालू झालेली आहे पावसाची. ए थांबा, या झाडाखाली, झाडाखाली या. आम्ही झाडाखाली बसलेलो आहोत आणि सुंदर अशा निसर्गाच्या मध्ये फोटोग्राफी, हो एक नंबर फोटो निघालेला आहे.
अरे आपण का
थांबा थांबा थांबा, सावकाश या. त्यांची फोटोग्राफी कॅमेरामध्येच आम्ही फोटोग्राफी चाललेली आहे आणि सुंदर असे फोटो येत आहेत. निसर्गाचा सुंदर असा देखावा आपल्याला दिसत आहे. आणि आम्ही झाडाच्या वर खाली एकदम बसलेलो आहोत. झाडाच्या पानामुळे आमचा जरा बचाव होत आहे. हा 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 हा. पावसाची पावसू पाऊसही चालू झालेला आहे आणि वड्याकडे जाण्याची ओढ लागलेली आहे. आणि अशा सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणात अशी पावसातून जाण्याची एक वेगळीच मजा घेत आहेत आमचे सर्व घरातले. आणि माझा व्लॉग चालू आहे, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडेल. आता आम्ही त्या वड्याजवळ जाणार आहोत. खूपच सुंदर असे व्हिडिओज येतील, नक्कीच तुम्ही पहा. वड्याजवळ खेकडे जर मिळतील काय बघूया आणि तिकडचा प्रसंग तिथे दाखवूया. चला पुढे. तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल ही कोणती साईड आहे. हा आपला महाबळेश्वरमधील आहीरगाव या गावातील आपलं हे निसर्गरम्य वातावरण तुम्हाला पाहता येत आहे. आणि इथपर्यंत वड्याचा आवाज येत आहे, तर बघा. नक्कीच तुम्हालाही व्हिडिओमध्ये आवाज येत असेल की नसेल, पण नक्कीच आपण पुढे गेल्यावरती सुंदर असा व्हिडिओ आपल्याला भेटणार आहे. मुलं खूपच उत्साहित झालेले आहेत आणि त्यांना लयच पुढे जात आहे. पाय घसरण्याची शक्यता आहे. माझेही पायलाचा पायांचा तोल न सटकत आहे, त्यातूनही मी तुम्हाला व्हिडिओ काढत आहे, का कारण की आपल्या सबस्क्रायबरना सुंदर असे निसर्गरम्य दिसायला पाहिजे. आणि हे बघा, अशा कठीण प्रसंगातून आणि उंच उंच टेकडीतून पोरं पुढे पुढे गेलेली आहेत आणि त्यांचे व्हिडिओ आपण तुम्हाला सहज दाखवत आहोत. त्यातूनच सुंदर असा खेकड्यांची खेकडा दिसलेला आहे एकाला. चला आम्ही आता लयच मी खाली आलो धावत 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 आणि आमची मंडळी वरती आहेत आणि मी खालती आले मुलांबरोबर. आणि सुंदर असा वडा ज्याचा आपण आतुरतेने एवढी वाट पाहत होतो आणि त्या क्षणाची आपण वाट पाहत होतो, तो वडा आपल्याला इथे जाणवत आहे, दिसत आहे. आणि खरोखरच सुंदर असं निसर्गरम्य वातावरणात आपण आलेलो आहोत आणि वड्याचं दर्शन घेत आहोत. बघू ते काय भेटलं कृष्णा तुला. अमेझिंग, एक वेगळंच काहीतरी त्याला कृष्णाला भेटलं. पोरांना काहीतरी वेगळंच भेटते, अनुभव घेतात आहे. आणि सुंदर अशा वड्यामध्ये आम्ही पाय टाकलेला आहे. हा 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 हा. आणि वड्याचं पाणी किती सुंदर आणि स्वच्छ आहे ते तुम्ही पाहू शकता. एकदम खालच्या दगडी दिसतात आहे आणि या दगड्यांमधून वड्याची ए वड्यांनी तुम्ही वाहत झाला काय. सुंदर अशा वड्याची चाल आपल्याला. वडा बघा कुठपासून सुरुवात झालेला आहे आणि कुठपासून संपत आहे. खरोखर सुंदर अशा वड्यामध्ये आपण आलेलो आहोत. आणि पाय माझा पूर्ण वड्याच्या आतमध्ये आहे. पाणी हे वाहत असतं वड्याचं. ए तिकडे नका जाऊ, तिकडे नाही का, तिकडे लय मोठा खड्डा आहे.
आणि चप्पल बाजूला बाहेर काढून ठेव बाळा, माझी चप्पल ए. आणि हे बघा सुंदर अशा पाण्याची दगडी, एक वेगळंच एक पा- पकड. गेली आता, जाऊ दे तिला, गेली ती नदीत. कशाला तू चप्पल टाकतोयस? वड्याचं तुम्ही जिथून एकदम ज्याच्या आतुरतेने वाट पाहत होता ते वडा तुमच्या समोर आलेला आहे. आणि सुंदर अशी दोघं पोरं, ए मागे मागे सरका, मागे मागे सरका, पुढे येऊ नका वड्यामध्ये. वड्याचं असं सुंदर पाण्यात चालू आहे झालेलं आहे. वड्याला एक नवीनच आनंद आलेला आहे. छोटी नदी मोठी नदी करू नका, वड्यासमोर येऊ नका. आणि अशा सुंदर अशा वड्याचा निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये हळूहळू ये. आपण सर्वच मनोसुक्त आनंद घेत आहात. पोरं ए तिकडे त्या साईडला जा, अजून लांब जा, अजून लांब जा, तिकडे इकडे येऊ नकोस. ए जा तिकडे. बंद करायला बोलतात आहे कारण की त्यांना आता पाण्यामध्ये खेळायचं आणि मलाही पाण्यामध्ये. ए चड्डी नका भिजू. ए त्याला मी आताच ओरडलेलो आहे तरी पण त्याला नाचूच वाटतंय. हा दाखवलं ते. चला मग आम्ही वड्यामध्ये चाललेलो आहोत आणि वड्यामधला निसर्ग तुम्हाला आवडलाच असेल आणि आज तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वड्याचा आनंद घेत राहतोय आम्ही, आता वड्याचा आनंद आम्ही पुढे असाच घेत राहणार आहे, पण व्हिडिओ बनवता येणार नाही कारण की आता मीही भिजणार आहे. चला मग मित्रांनो, नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. चला बाय.